बम बम भोलेचा जयघोष करत हजारो भाविके राज्यातील विविध मंदिरात दाखल झाले आहेत. महाशिवरात्र हा वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस समजला जातो आणि त्याच निमित्ताने बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी उसळली आहे. संपूर्ण मंदिर फुल सुंदर फुलांनी सजले आहे. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे भक्तिमय वातावरण झाले आहे. दर्शनाचे पुण्य घेण्यासाठी लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाले आहे. मध्यरात्रीपासूनच मंदिराच्या बाहेर भाविकांची मोठी रांग लागलेली पाहायला मिळाली. पहाटे मंदिरात महादेवाची षोडशोपचाराच्या पूजा संपन्न झाली, तर आता दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्यासोबतच तीन दिवस संपूर्ण मंदिराच्या प्रांगणामध्ये विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचंही आयोजन केलं जाणार आहे. त्यामुळे या चैतन्यमय वातावरणात सहभागी होण्यासाठी पुण्याचा संचार हजारो भाविक मंदिरात दर्शनासाठी येताना दिसत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, त्र्यंबकेश्वर.